नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्याचे दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या या दोन वर्षासाठी न मिळालेल्या रकमेसंबंधात सु एक निकाल आला आणि तो निकाल होता दोन हजार एकवीसच्या पीक विम्याचा. आणि हा निकाल न्यायालयानं विमा कंपनीच्या सारखा दिला आणि जवळपास सात लाख धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पदरात निराशा पडली. दोन हजार एकवीस साली सोयाबीन आणि इतर खरीप पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं. मात्र कंपनीनं फक्त पन्नास टक्के अग्रिम रक्कम त्यावेळी शेतकऱ्यांना अदा केली आणि त्यानंतर पुढचं म्हणजे आणखी पन्नास टक्के रक्कम देण्यास नकार दिला, असमर्थता दर्शवली. त्याला कारण त्यांनी दिलं होतं की जो पिकाची काढणीचंही जे असतं त्यानुसार पीक विमा तुम्हाला मिळू शकत नाही असं कंपनीचं म्हणणं. या विरोधात मग <clears throat> शेतकरी, जिल्हा प्रशासन यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. या याचिकेवर जवळपास तीन वर्ष सुनावणी सुरू आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी न्यायालय काय निकाल देतं, आपल्याला <clears throat> नुकसान भरपाई मिळवून देतं नाही याकडं लक्ष लागून राहिलं होतं. या दाव्याच्या संदर्भात लोहारा तालुक्यातील भातंग येथील रहिवासी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नी <clears throat> सतत ल चळवळीत असणारे, लढा उभा करणारे अशा अनिल जगताप यांनी सर्व माहिती जमा करून वेळोवेळी न्यायालयात ती सादर केली होती. मात्र या सुनावणीच्या दरम्यान राज्य शासनाचं वकिलांनीच बाजू नीट न मांडल्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याहत्तर कोटी एवढ्या रकमेचा विमा मिळू शकला नाही. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं पीक विमा कंप विमा कंपनीची बाजू ग्राह्य धरली आणि त्यांच्यासारखा निकाल दिला आहे. आता दोन हजार वीसचे तीनशे चौऱ्याहत्तर कोटी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल. सर्वोच्च न्यायालयात परत आपली बाजू मांडावी लागेल आणि जो कापणी पीक कापणी अहवाल आहे तो कसा योग्य नाही आणि कंपनीचं म्हणणं कसं आय चुकीचं आहे हे दाखवावं लागेल. त्यासाठी मग केंद्र सरकारनं शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यासाठी जी तरतूद पीक विम्याच्या त्या अधिनियमात केली आहे ती तरतूद तिथं सर्वोच्च न्यायालयात दाखवावं लागेल. अनिल जगताप हेही सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा आपण सर्वजण ठोठावू असंच त्यांचं म्हणणं आहे. मात्र यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी पण पुढे या येणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता जिल्ह्यात असलेले <clears throat> चार विधानसभेचे आमदार, जिल्ह्यातीलच रहिवासी असलेले पदवीधरचे मूळ रहिवासी असलेले पदवीधर मतदार संघाचे विधान परिषदेचे सतीश चव्हाण आणि शिक्षक मतदारसंघाचे विक्रम काळे या दोन आमदारांनी याचं चार आमदारांबरोबर एकत्र यावं लागेल. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही पुढं येऊन हे याचिका सर्वोच्च न्यायालयात मांडण्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि त्यावेळेस मग कुठं तरी आशेचा किरण तीनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये पदरात पडतील याबाबतचा असेल. आता दोन हजार वीसची पण वीसच्या विम्याच्या नुकसान भरपाई मिळावी यासाठीची जी याचिका दाखल आहे त्याची सुनावणी पूर्ण झाली आहे आणि त्याचाही निकाल लवकरच अपेक्षित आहे. आता हा निकाल काय येतो, दोन साधारण दोनशे कोटी रुपयाच्या वरची रक्कम शेतकऱ्यांच्या पदरात पडते की हाही निकाल मग विम विमा कंपन्यांच्या बाजूने लागतो याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. एकंदरीत पाहता जी शा शास शासनाच्या वकिलानं बाजू खंबीरपणे मांडायची होती ती मांडलेली नाही. याला कारण काय असावं याचं यावरही आता उलटसुलट चर्चा होत राहतील आणि या सर्व याच्यावरून कोणासाठीही शेतकरी हा द्वाडच आहे आणि सरकारच्यासाठी तरी त्या ज्या पीक विमा काढ उतरविणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचे मात्र लाड केले जातात हे दिसून येत आहे. बजाज अलायन्स कंपनीनं त्यांची त्यांना नुकसान भरपाई द्या द्यावी लागू नये म्हणून त्यांच्या वकिलाची टीम खंबीरपणे उभा उभा केल्यामुळंच त्यांच्यासारखा निकाल लागलेला आहे असं दिसतंय.
आपण राज्याचे मुख्यमंत्री आहोत आणि मुख्यमंत्री म्हणजे ह्या राज्याच्या कुटुंब प्रमुखानं कसं राहावं, कोण कोणत्या भाषेत बोलावं, याला याचंही तारतम्य आता सध्या मुख्यमंत्री बाळगत नसावेत असंच दिसतंय. काल त्यांनी ज्यावेळेस मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्यासाठी दोन सप्टे सप्टेंबरचा दोन ऑगस्टचा दोन ऑगस्टचा जी आर शासनानं काढलेला आहे, त्या जी आर संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली झालेली याचिका न्यायालयानं फेटाळली. त्यावर बोलताना, त्याच्यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाला कोणाचाही बाप रोखू शकणार नाही अशा शब्दात ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली त्यावेळेस <clears throat> समजा आरक्षण ज्या आरक्षणासाठी ज्या समाजाच्या आरक्षणासाठी जी आर काढला तो समाज खुश झाला असेल, मात्र इतर समाज काय त्याचं वाटलं असेल याकड याकडं लक्ष देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी गरजेचं होतं. आणि या ह्या यापेक्षाही वेगळ्या शब्दात त्यांना प्रतिक्रिया व्यक्त करता आली असती एवढं मात्र खरं. परंतु सध्या ह्या पाच वर्षात तरी महाराष्ट्रातले नेतेगण, मग पदावर असणारे नेते असोत किंवा विरोधातले, हे बोलताना अगदी बेलगाम भाषा करतायत असंच दिसतंय आणि ते नाईलाजानं राज्यातील नागरिकांना ऐकावं लागतंय. आता यापुढचं पुढं ज्यावेळेस आपल्याला आपले लोकप्रतिनिधी निव निवडून द्यायचे आहेत त्यावेळेस तरी किमान काम दोन कामं कमी केली तर चालतील, पण लोकांशी बोलताना, सार्वजनिक ठिकाणी बोलताना योग्य बोलणारा असाच लोकप्रतिनिधी निवडावा लागेल, हे मात्र खरं. धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, अनेक वर्ष दैनिक सकाळचं काम पाहिलेले दिलीप पाठक नारीकर यांचं आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र अशा धक्क्यानं निधन झालं आहे. दिलीप पाठक नारीकर हे शोध पत्रकारितेतील नावाजलेलं असं नाव होतं. मराठवाड्यातील सर्वच राजकीय नेतेमंडळीशी त्यांची ओळख होती, त्यांच्याशी सलोख्याचे संबंध पण होते. त्यांची बातमी ही कितीही जवळचा असला तर तो चुकला असेल तर त्याला फटकारणारी अशीच होती. आणि दिलीप पाठकांनी मग आपल्या बातमी बातमीदारीत कोणाचाही मुलाज मुलाहिजा न ठेवता बातमी ती बातमीच, त्या बातमीत मीपणा कधी येऊ न देता जे वास्तव आहे तेच त्यांनी मांडत मांडत असत आणि त्यामुळंच ते मग अनेकांना आवडत पण पण ज्यांच्या ज्यांना त्यांच्या बातमीतून चिमटा बसलेला असेल ते नाराज पण होत असत. दिलीप पाठक नारीकर यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन मुलींचे विवाह झालेले असून मुलगा हा महाराष्ट्र राज्य वीज महामंडळात नोकरीस आहे. दिलीप पाठक यांचं यांचे वडील शिक्षक असल्यामुळं त्यांचं प्राथमिक शिक्षण आणि बालपण कळंब तालुक्यातील येरमाळा, बाबळगाव, मांडवा आदी गावात झालेलं आहे. त्यानंतर ते धाराशिव येथे स्थायिक झाले आणि धाराशिव येथेच ते गेल्या अनेक वर्षापासून राहत होते. त्यांचं मूळ गाव बार्शी तालुक्यातील नारी असल्यामुळं त्यांच्या नावापुढं दिलीप पाठक नारीकर हे असं नाव त्यांचं होतं. दिलीप पाठक नारीकर यांना आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल आणि शिंदे प परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद. आज आपण इथंच थांबूया. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.